घंटा आहे त्याला असा छेडावा लागतो, टाळ दोन्ही एकावर आपटाय, म्हणजे हाताने क्रिया केल्याच्या नंतर त्याला आहत नाद म्हणतात. किंवा एखादं तंतुवाद्य त्याच्यावरून पोट फिरवणं, मग तो वा नाद निर्माण होतो. ऐका, म्हणून आहत नाद आणि अनाहत नाद. आता आहत नाद हे बाह्य दृष्टीने ठीक आहे, आपण काढू शकतो, तबला वाजवू शकतो, वीणा वाजवू शकतो, सगळं काय, टाळ वाजवू शकतो, घंटा वाजवू शकतो. पण अनाहत नाद जो आहे, ज्याला कुठलीही क्रिया न करता जो नाद आपल्याला आपल्या शरीरामध्ये उमटतो त्याला इंटरनल साऊंड सिस्टीम म्हटलेले आहे. आणि ती इतकी प्रगत आहे की बाहेर तशी साऊंड सिस्टीम नाहीये. एखादा जर स्पीकर लागला तर तेवढ्या एरिया पुरता आपल्याला आवाज येतो, पण नाद ब्रह्म आपल्या शरीरामध्ये ज्या वेळेला निर्माण होतो त्यावेळेला ब्रह्मरंध्रामधनं त्याचा ध्वनी म्हणजे संपूर्ण अवकाश व्यापून तो नाद राहतो. एवढी मोठी ते त्याची क्षमता आहे. म्हणून त्याच्या ठिकाणी आपल्याला स्थिर राहायचंय, कारण स्थिर राहिल्याच्या नंतरच त्या बीज मंत्राचा परिणाम आपल्या प्राणवायूवरती होतो. लक्षात घ्या. एवढंच नाही तर इडा आणि पिंगला ह्या ज्या दोन नाड्या आहेत त्या समांतर चालतात सुरुवातीला नामस्मरणामध्ये, आणि त्या समांतर चालल्याच्या नंतर त्यांची जी गती आहे ती वाढवण्यासाठी सुषुम्ना येते, आणि ती सुषुम्ना ती कार्यरत होण्यासाठी ऐका आपल्या ठिकाणी दुसरा प्रश्न आहे, ऐका, नामस्मरण करताना आमच्या बुद्धी आमच्या मनाची अवस्था कशी असली पाहिजे? प्रश्न पहिला काय सांगितला की नामस्मरण करताना शरीराची स्थिती कशी असली पाहिजे. त्याचं उत्तर, नामस्मरण करताना शरीराची स्थिती स्थिर असली पाहिजे. प्रश्न क्रमांक दोन आता ऐका, नामस्मरण करताना मनाची अवस्था कशी असली पाहिजे? उत्तर ऐका, नामस्मरण करताना साधकाच्या मनाची स्थिती उन्मन असली पाहिजे. उन्मन याचा अर्थ उलट, आपल्यापासून दुसरीकडं मन पळतंय, पुण्याला, मंडईमध्ये, हो इकडं तिकडं सगळीकडं, ते तिकडं न जाता पुन्हा परत फिरून आपल्या ठिकाणी स्थिर. उन्मन म्हणजे उलट दिशेला आपल्या ठिकाणी. म्हणून साधकाची मनाची अवस्था नामस्मरणाच्या वेळेला उन्मन असली पाहिजे. आता मला एक अजून एक सांगायचं, आता तुम्ही नामस्मरण केलं, काही लोकांना त्याचा अनुभव आलेला आहे. उजव्या कानामध्ये एक विशिष्ट बारीक नाद सुरू झाला.
जे चिनचिन जे ना सुरुवातीचं ते उन्मन अवस्था आहे, नीट ऐका. आणि म्हणून बाबांनी भिवडीमध्ये जे रस्त्याला पिंपळाचं झाड आहे आणि जिथं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, ज्या मंदिरामध्ये रामभाऊ मास्तरांची समाधी आहे आणि बाबा त्या पिंपळाच्या पाराच्या तिथे बसायचे, तर बाबांनी त्याला उन्मन नाव ठेवलेले आहे. बाबा म्हणायचे, अरे किमान उन्मन अवस्था तरी गाठा. तो चिनचिन जो आवाज आहे ना, एक लक्षात घ्या, ही सुरुवात आहे, आपल्याला त्याच्या पुढे खूप जायचंय. म्हणून तिसरा प्रश्न काय आहे, तर साधकाच्या साधकाने नामस्मरणाच्या वेळेला त्याच्या बुद्धीची अवस्था कशी असली पाहिजे. प्रश्न क्रमांक तीन आहे. त्याचं उत्तर एका वाक्यामध्ये ऐका, विस्तार करत नाही आज. साधकाने नामस्मरण करताना त्याची बुद्धी सत्सद विवेक असली पाहिजे. त्याच्या डोक्यामध्ये कोणाच्या विषयी द्वैत, कोणाच्या विषयी काहीतरी भानगडीन हे ते नाही, अत्यंत त्याची बुद्धी सात्विक असली पाहिजे. कोणाच्या विषयी ईर्ष्या, कोणाला नाव ठेवणं, कोणाशी भांडणं, नामस्मरण करण्या अगोदर साधकांनी सावध झालं पाहिजे की कोणाशी कटकट होऊ नये. जेवढं शांत राहता येईल तेवढं शांत राहायचं आणि नंतर नामस्मरणाला जर बसला तर त्याचा फायदा तुम्हाला फार मोठ्या प्रमाणामध्ये होईल. किंवा एखाद्या साधकाला असा जर प्रश्न असेल की महाराज मी नामस्मरण करतो, अर्धा तास बसतो, पण माझं मन काही स्थिर होत नाही. माझं शरीर स्थिर होतं पण मन काही स्थिर होत नाही. त्याला एक सांगतो ऐका, प्रत्येक साधकाची कारणं भिन्न असतात. काय भिन्न असतात? एक तर त्याचं संचित, त्याच्या घरातली अवस्था, ऐका, ह्या सगळ्या गोष्टीची गोळाबेरीज करावी लागते. पण मला वाटतंय की जर अशा साधकांनी नामस्मरणाच्या अगोदर भागवतामधला एक श्लोक वाचायचा, ओव्या वाचायचा, त्याचा भावार्थ वाचायचा, त्याचं थोडा वेळ मनन करायचं आणि लगेचच नामस्मरणाला बसायचं. तुम्हाला लगेचच तुम्हाला काही दिवसामध्ये फरक जाणवायला सुरुवात होईल. पण कोणताच साधक विचारत नाही, प्रश्नच करत नाही की महाराज माझी ही अशी अडचण आहे. पण अडचणी काय? महाराज माझं बायकोचं पटत नाही. आता त्याला महाराज काय करणार आहे?
ज्या अडचणी आम्हाला विचारायच्या त्या विचारल्या गेल्या पाहिजे. म्हणून मी नेहमी विचार, तुम्ही कुणी घाबरू नका. तुम्हाला जर नामस्मरणाच्या विषयी किंवा याच्याविषयी मला अनेक दिवस झाले, मला काही दिवसापूर्वी अनुभव येत नाही, पण आता मला ती यायची बंद झाली. का झाली? तर याचा अर्थ तुमच्या नामस्मरणामध्ये खंड पडला. ज्या पद्धतीमध्ये तुम्ही नामस्मरण नेहमी करता त्या पद्धतीचं नामस्मरण याचा अर्थ होत नाहीये. आणि असे प्रश्न विचारा आणि त्याच्यावरती खूप काही उपाय आहेत आणि ते उपाय सांगले पाहिजे. प्रत्येक माणसाच्या विषयी वेगवेगळ्या पद्धती आहेत. अनुग्रह देताना आम्हाला लगेच कळतं की ह्या व्यक्तीच ही व्यक्ती शेवटपर्यंत त्या ठिकाणी नामस्मरणामध्ये टिकणार आहे का नाही. ही व्यक्ती अनुग्रह घेण्यासाठी आली पण तिचा उद्देश काय आहे हे आम्हाला कळतं. काही लोकांना आम्ही सांगत असतो की तुला नामस्मरणाची अत्यंत गरज आहे बाबा, नाही तर तुझ्यावरती लय मोठी संकट येणार आहे. काही लोकांना आम्ही असं सांगतो की अरे तुला लगेच साध्य होईल. पण हे ज्या वेळेला सांगत असतो ना त्यावेळेला ती वाक्य आम्ही आमच्या अंतःकरणामध्ये जपून ठेवली पाहिजे. आज सांगितलेलं उद्या काय आठवत नाही आम्हाला. काही लोकांना धोक्याची घंटा असते, आम्ही सावध करतो, पण ते लय आवर्जून सांगायचं नसतं. शास्त्राचा काही दंडक आहे, पण न ऐकता तेच करणं मग दुःखच आहे वाटेला. म्हणून एक लक्षात घ्या की नामस्मरण करताना आपल्या शरीराची स्थिती स्थिर असली पाहिजे, मनाची स्थिती उन्मन असली पाहिजे आणि बुद्धीची अवस्था सत्सद विवेक अशी आपली बुद्धी असली पाहिजे. हे त्रिकूट आहे, ऐका, हे त्रिकूट ज्याला जमलं तो साधक त्या ठिकाणी उच्चतम अवस्थेला गेल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून साधकांनी काही गोष्टी लक्षात ठेवा. याच्यामध्ये सुद्धा खूप काही अजून प्रकार आहेत, पण काही साधकांनी अनुभव सांगितल्याच्या नंतर ते सांगण्यात मजा आहे. अनुभव ज्या वेळेला तुम्ही सांगताल त्यावेळेला त्याच्यात मार्गदर्शन करण्यासाठी काही खूप गोष्टी आहेत, त्या बारीक सारीक गोष्टी तुम्हाला सांगता येतात. एक सांगतो तुम्हाला, की आम्ही आंघोळ नाही केली तरी चालेल, पण नामस्मरण केलं पाहिजे. <clears throat> आम्ही ऐका, आम्ही देवपूजा नाही केली तरी चालेल, पण नामस्मरण हे केलं पाहिजे. आम्ही दान नाही केलं तरी चालेल, पण नामस्मरण केलं पाहिजे. आम्ही तीर्थयात्रेला नाही गेलो तरी चालेल, पण नामस्मरण केलं पाहिजे. आम्ही व्रत वैकल्य नाही केली तरी चालतील, पण नामस्मरण केलंच पाहिजे. कारण नामस्मरण म्हणजे हे आमचं सोहळं आहे. कशानेच आम्ही पवित्र होणार नाही, पण नामस्मरणाने बाकी आम्ही पवित्र होऊ. नामस्मरणानेच आम्ही उच्चतम अवस्थेमध्ये जाऊ आणि नामस्मरणामुळेच आम्ही भक्ती रसामध्ये नाहून निघू. म्हणून ऐका की देवाला सुद्धा भक्तांच्या सेवेमध्ये रस वाटला, त्याला भक्त रस म्हटलेले आहे. आजचा विषय इथे संपू, पुढच्या भागामध्ये सुद्धा.